मित्रांनो, कोणते वर्ष जर भाग्याचे वर्ष किंवा लकीएस्ट इयर आपण ज्याला म्हणतो ते वर्ष असेल तर ते असेल दोन हजार सव्वीस. हो मित्रांनो, कारण का तर दोन हजार पंचवीस हे वर्ष आता काही दिवसात संपणार आहे आणि वर्षाचा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. आणि वर्ष जेव्हा सुरू होईल एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी आहे प्रदोष व्रत. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस विष्णुदेवाचा दिवस, कारण एकादशी ही विष्णूची एकादशी मानली जाते. आणि दुसरा दिवस एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारचा दिवस प्रदोष व्रत आहे. प्रदोष कोणाचा दिवस तर महादेवाचा दिवस. म्हणून एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी हे दोन शुभ दिवस आहेत. आपण हिंदू धर्मात आहोत. हिंदू धर्म आपल्याला काय सांगतो? एकादशी, पौर्णिमा, प्रदोष, चतुर्थी, गुरुवार, शुक्रवार, सोमवार, शनिवार या दिवशी मांसाहार करू नका. तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत असाल की एकतीस डिसेंबरला आम्ही पार्टी करू, मग ती पार्टी कोणतीही कशीही असेल, पण यावर्षी करू नका, कारण यावर्षी एकतीस डिसेंबरला भागवत आहे, भागवत एकादशी आहे. ही सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते. आणि आपले भाग्य म्हणा की वर्षाचे शेवटचा दिवस एकादशीचा दिवस आहे आणि वर्षाचा पहिला दिवस हा प्रदोषचा दिवस आहे. तर या दोन्ही दिवशी तुम्ही एकतीस डिसेंबरला शुद्ध शाकाहारी जेवण करायचं आहे. उपवास असेल तर तो तुम्ही एक तारखेला सोडायचा आहे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उपवास नसेल तर तरी शुद्ध शाकाहारी जेवण, विष्णूची सेवा, विष्णूचा मंत्रजप, विष्णूचा किंवा कृष्णाचा किंवा रामाच्या मंदिरात जाऊन दर्शन हे तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या दिवशी करायचं आहे. आणि दुसरा दिवस एक जानेवारी प्रदोष आहे. या दिवशी महादेवाचे दर्शन घ्यायचे आहे, शिवलिंगाचे जलाभिषेक करायचे आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. उपवास असेल एकादशीचा तर याच दिवशी उपवास सोडायचा आहे. एक जानेवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणून गोडधोड करायचा आहे. आणि अशा रीतीने एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीचे हे दोन दिवस तुम्हाला साजरे करायचे आहे. पार्ट्या करायला, नॉनव्हेज मांसाहार खायला, कारण भरपूर लोक सोडू शकत नाही. भरपूर दिवस मिळतील तुम्हाला. जानेवारीमध्ये रविवार मिळेल, बुधवार मिळेल, भरपूर दिवस मिळतील. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी मुळात हे दोन दिवस असे आलेले आहेत की चुकून सुद्धा चुका करू नका.
अशुभ गोष्टी मार्गी लागतील, अडचणी वाढतील. म्हणून विश्वास असेल तरच या गोष्टीला तुम्ही मानायचा आहे आणि विश्वास नसेल तर तुम्हाला जे पटेल जे वाटेल ते तुम्ही करू शकता. पण आपला हिंदू धर्मामध्ये स्वामींवर, विष्णूवर, महादेवावर विश्वास आहे. तर भागवत एकादशी आलेली आहे एकतीस डिसेंबर, एक जानेवारीला प्रदोष आहे. हे दोन दिवस सेवा करून, मंदिरात जाऊन दर्शन घेऊन, मंत्रजप करून, गोडधोड परिवारासोबत मिळून तो प्रसाद खाऊन आपण हे नवीन वर्षाचे स्वागत करायचं आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.